Ram Jawa Chali Mata Suta Jawa Chali राम चाली माता सीता सीताली रे अयोध्या धाम धाम अयो अयो ना दरबार अयोध्या दाम मराम ना दरबार माम ने जोवा चाली माता सीता जोवा चाली रे अयोध्या धाम मा राम ने जोवा चाली माता सीता जोवा अयोध्या चाली आगळी आली पाऊ रे फुल डावे राहु रे अयोध्या धाम माय आगळी आली पाऊ रे फुल डावे राऊ रे अयोध्या धाम मा राम जोवा चाली माता सीता जोवा चाली रे अयोध्या धाम माय राम जोवा चाली माता सीता जोवा चाली लाव सी बरी ने मिो रवी लावो मा खवडाऊ रे राजी राजी धाऊ रे अयो द्या म मा। राम ने खवडाऊ रे राजी राजी धाऊ रे अयो द्या दामने मा। जोवा चाली माता सीता जोवा चाली रे ्या धाम म सॉरे रे बोले जे मो अयोध्या धाम राम जोवा चाली माता सीता जोवा चाली रे अयोध्या धाम राम जोवा चाली माता सीता जोवा चाली रे आमने जोवा चाली माता सीता जोवा चाली रे आयो त्यादा ममा